जत विधानसभेसाठी आमदार गोपीचंद पडळकर यांची उमेदवारी निश्चित. तालुक्यातील तरुणांचा वाढता पाठिंबा. भाजपा युवा मोर्चाचे जिल्ह्याचे उपाध्यक्ष अनिल पाटील यांनी दिली माहिती. जत विधानसभेसाठी आमदार गोपीचंद पडळकर हे सध्या तालुक्यामध्ये विकासाचा अजेंडा घेऊन सध्या वाटचाल करत आहेत. जत तालुक्यातील अनेक तरुणांचा त्यांना वाढता पाठिंबा मिळत आहे. सांगली जिल्हा युवा मोर्चाचे उपाध्यक्ष माननीय अनिल पाटील यांनी माहिती दिली. पाहूया ते काय म्हणाले.
नमस्कार, मी अनिल पाटील, आमदार गोपीचंद पडळकर युथ फाउंडेशन व आमदार गोपीचंद पडळकर यांच्या माध्यमातून आम्ही परवा एकशे एक्क्याऐंशी शिक्षक पुरस्कार जाहीर केलं होतं. एक नंबर जत तालुक्यात ते कार्यक्रम झालेला आहे सक्सेसफुल. सर्व शिक्षक लोकांचा आम्हाला फोन येत होतं, तुमचा कार्यक्रम एक नंबर झाले म्हणून. राहिलेल्या शिक्षकाचं पण आम्ही कार्यक्रम घेऊन चांगल्या पद्धतीनं पुढे त्यांना पण आम्ही पुरस्कार राबवणारच आहे, त्यात काही शंका नाही. पण आम्हाला एवढंच सांगायचं आहे, सर्व तालुक्यातील नागरिक व युवक लोक आमदार गोपीचंद पडळकर साहेबांशी ठामपणे उभं राहावं असं मी विनंती करतो. आणि तालुक्यातील विविध माध्यमातून आमचं विकास माध्यमाचं काम सुरू आहे तालुक्यात, काय ह्यात काही शंका नाही. येणारा प्रत्येक जत तालुक्यातील पाणी प्रश्नाचं टंचाई जो राहिलेला आहे शहरातलं, ती पण दोन दिवसात सर्व आमदार गोपीचंद पडळकर साहेबांनी मार्गी लावणारच आहे, ह्यात पण काही शंका नाही. प्रत्येक जत शहरातील प्रत्येक वार्ड वाईज सर्व नगरसेवकांना घेऊन त्यांचं विचार ऐकून सगळं त्यांच्या माध्यमातून सर्व नगरसेवकांना जो जो वार्ड राहिलेला आहे त्या वार्डाचा आम्ही विकास तर आम्ही केलेला आहे ऑलरेडी, जो विकास राहिलेला आहे ती पण आम्ही सर्व नगरसेवकांच्या माध्यमातून आमदार गोपीचंद पडळकर साहेबांच्या माध्यमातून आम्ही ती पण विषय सर्व सर्व मार्गी लावणारच आहे, ही पण आम्ही काही शंका ठेवायची नाही. आणि आम्ही तुम्हाला अजून एक थोडक्यात सांगायचं जो राहिले, तालुक्यात आतापर्यंत आम्ही एक शंभर कोटी निधी आणलेला आहे. असं आतापर्यंत कुणी आणलेला निधी, एवढं निधी आम्ही तालुक्यात निधी आणलेला आहे. परवा आम्ही गुड्डापूर दानमदेवीचा निधी पाच कोटी रुपये दानमदेवीसाठी आम्ही आतापर्यंत कधी जत तालुक्यात निधी आलं नव्हतं, पण आमदार गोपीचंद पडळकर साहेबांच्या माध्यमातून पाच कोटी रुपये गुड्डापूर व बिळूर काळनाथ काळ भैरवनाथ मंदिरसाठी तीन कोटी रुपये आमदार गोपीचंद पडळकर साहेबांच्या माध्यमातून निधी आणलं होतं. एक नंबर ती पण झालेलं आहे. सर्व तालुक्यातील सर्व लोक खुश आहे. असं आपलं कामक्या नेतृत्व करणारा आमदार गोपीचंद पडळकर साहेब जत तालुक्यात एवढा निधी आणून विकास करायला लागला म्हटल्यावर पूर्ण तालुक्यातील सर्व युवक लोक पूर्ण गोपीचंद पडळकर साहेबांची पाठीशी राहिलेले आहे. त्यामुळे कोणी जर राहिले असेल तर मनात काय शंका असेल तर तुम्ही शंका काही सगळं गैरसमज साईडला ठेवावं आणि चांगला एक स्वच्छ मनानं नेता आम्हाला मिळाला आहे, असं नेतृत्व करणारं काम जत तालुक्यातील असा आमचा नेता मिळाला आहे. असल्या नेत्याची तुम्ही सगळं पाठीशी राहावं. कोण मनात विरोधक विरोधक काय असलं काय शंका मनातलं काढून टाका. तुम्ही माझं ही बी असलं काय मतभेद असेल तर तुम्ही सगळं साईडला ठेवून आमदार गोपीचंद पडळकर साहेबांच्या माध्यमातून काम करायचं तुम्ही असेल तर साहेबांकडे जरूर यावं. आमचं कधी तुमच्यासाठी दरवाजा आमचा मोकळा आहे. आमदार गोपीचंद पडळकर साहेब कधी जातीभेदी गाव असलं काय कधी मनात ठेवत नाही. एक बहुजन हृदय सम्राट नेता आम्हाला तालुक्यात मिळाला आहे. असं बहुजन समाज सगळ्या तालुक्याची आमदार साहेबांवरती प्रेम करणारा लोक आहे.
असं मनात तुमचं सगळं शंका दूर करावं असं एवढं मी बोलतो. येणाऱ्या काळात आमदार गोपीचंद पडळकर युथ फाउंडेशन व आमदार गोपीचंद पडळकर साहेबांच्या माध्यमातून आम्ही तालुक्याचे विकास कसं करायचं आमदार साहेबांच्या माध्यमातून आम्ही काम करणार आहे. आज काही शंका ठेवू नका. सर्व तालुक्यातील सगळे लोक म्हणून आमदार गोपीचंद पडळकर साहेबांशी तुम्ही ठामपणे उभं राहावं असं एवढं मी बोलतो, थांबतो.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.